TV 10 वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट. माजलगाव विधानसभा या विधानसभेमध्ये मी या ठिकाणी उभा आहे. वडवणी तालुका आणि त्या वडवणी तालुक्यातील चिखलबीड जे की सर्कलचं गाव आहे, त्या सर्कलच्या गावामध्ये या ठिकाणी मी उभा आहे. आपण पाहू शकताय की हे सर्कलचं गाव आहे. अवघ्या एका महिन्यावर विधानसभा तोंडावर, एका महिन्याच्या तोंडावर येऊन थांबल्यात. कधीही आचारसंहिता लागू शकते आणि निवडणुकाची तारीख जाहीर होऊ शकते. मात्र सर्वसामान्य मतदार जो राजा आहे त्या मतदार राजाच्या मनात कुठल्या उमेदवाराला ती पसंती देणार आहेत. जवळपास या माजलगाव मतदारसंघात 7 ते 8 उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. कोण कुठल्या पक्षात आहे, कोण कुठल्या पक्षात आहे, तर कोण कुठल्या पक्षात जाऊ शकतो हे आता आपल्याला पाहायचं आहे. आणि ते या चेनच्या 4 दिवसामध्ये आपल्याला या ठिकाणी 4च दिवसामध्ये आपल्याला समजणार आहे की कोण कुठल्या पक्षातून निवडणूक लढू शकतो किंवा मग कोण मॅनेज होऊन कोण माघार घेऊ शकतो. मात्र आता आपण या सर्व TV 10 वादळ वार्ताच्या प्रेक्षकांसाठी वार आमदारकीचं हा स्पेशल रिपोर्ट घेऊन येत आहोत. आपल्यासोबत या ग्रामीण भागातली जे जनता आहे, सर्वसामान्य मतदार राजा आहे, त्या सर्व मतदार राजाचं आपण काय म्हणणं आहे हे ऐकण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग कट्ट्यावरची चर्चा, कट्ट्यावर चर्चा चालू आहे. तरुण मंडळी आहेत, कामाचे दिवस आहेत, पावसाचे देखील दिवस आहेत, कापूस वगैरे सगळं वेचायचे दिवस चालू आहेत, बाजरी काढणी चालू आहे. काय नाव आहे?
दत्ता वडणे.
बरं, काय सांगाल, कोणाला तुमची पसंती आहे? चिखलबीड सर्कलमध्ये काय वातावरण राहील बरं?
ओबीसीचा जो उमेदवार राहील, हा फुलचंद राजेभाऊ मुंडे, बाबरी शेठ.
कोण आहे, कोण ओबीसी? हां, बाबरी शेठ.
हो,
बरं, का बरं बाबरी शेठच का, बाकी उमेदवार आहेत की?
ओबीसीच्या नेत्याला जास्त पसंती.
ओबीसी नेत्याला पसंत.
हा हा.
काय काम एखादं सांगा, सांगा एखादं काय बरं, का बाबरी शेठच का?
हा,
हम्म.
ते नेतृत्व, तरुण नेतृत्व आहे आणि
तरुण नेतृत्व, उगवतं नेतृत्व आहे, आणखीन
हम्म.
सध्या
उगवतं नेतृत्व आहे ते.
हम्म, हम्म.
तरी पण ते तरुणांच्या मनामध्ये भरपूर कार्य, तरुणांसाठी भरपूर कार्य करतात. कुठं पण अडीअडचणीला उभा राहतात.
बर बर बर.
काही पण कोणत्याही गोष्टीसाठी ते प्रतिसाद देतात.
हम्म.
आपल्या गावामध्ये समजा काही कार्य असेल नसेल, सुखादुखामध्ये साथ देतात.
हम्म, हम्म,
प्रत्येक माणसाला आता ते जर आमदार झाले तर जर इकडले आमदार वडवणी तालुक्यात जर आमदार झाले तर विकास वडवणी तालुक्याचाच होणार आहे ना.
हम्म. हम्म, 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 हम्म.
जिल्हा परिषद सदस्य आहेत, चिखलबीड जिल्हा परिषद सदस्य आहेत ते.
बर.
चालू ह्याच्यामध्ये त्यांना भरपूर सारे कामं केलेत आमच्या इकडं, रस्ते केलेत.
बरं, तुम्ही बोलणारा तरुण आहे गावातला, एक प्रश्न विचारतोय. 5 वर्ष जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं कार्य कसं राहिलंय 5 वर्ष?
5 वर्षामध्ये तुम्ही बघत असाल, तुम्ही सध्या कुणीकडनं आलात, तुम्ही तुमच्या वडवणी तालुक्यावरून आलात. तालुक्यावरून येताना तुम्हाला काय वाटाणं जाणवलं का, रस्ता कसा आहे काय आहे सगळे?
बर बर.
तुम्ही जर येत असाल तर त्यावेळेस तुम्हाला दिसतंय सगळं, परिसर कसा आहे काय.
त्यांच्या कार्याला 10 पैकी किती गुण द्याल?
0.
10 पैकी 0.
आमदार 0 गुण आहेत
इथं 10 पैकी 0 गुण हे माजी आमदार जे आमदार आहेत विद्यमान त्यांच्या कार्याला मिळाले.
आणि पंकजताईचं ज्यावेळेस लोकसभा होती का, पंकजताईची ज्यावेळेस लोकसभा होती त्यावेळेस प्रकाशदादांना भरपूर साथ दिली.
इथं घ्या, इथं.
पण जयसिंग भैया ज्यावेळेस उभा राहतील का त्यावेळेस ओबीसी समाजातून त्यांना पूर्ण नकार असणार आहे. कारण की त्यांना प्रकाशदादाला आम्हाला मान्य आहेत प्रकाशदादा, पण जयसिंग भैया मान्य नाहीत.
बरं, म्हणजे प्रकाश दादा, तुम्ही प्रकाश दादाला
कारण की त्यांना आमचा ओबीसीचा नेता ज्यावेळेस उभा होता का त्यावेळेस त्यांना आम्हाला साथ दिली नाही.
अच्छा,
अंधारातून त्यांना भरपूर अंधारातून त्यांना ताईला पाडण्यासाठी भरपूर प्रयत्न केलेले आहेत.
बर बर
आम्ही ह्या गोष्टीसाठी आम्ही सर्व गावकऱ्यांना माहिती, सर्व तालुक्याला माहिती, जिल्ह्याला माहिती, यांनी काय केलंय ती सर्वांना माहिती.
बर बरं, गावातून कसा प्रतिसाद राहील बरं?
त्यांना
गावातून 90% प्रतिसाद बाबरी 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 मुंडेला, बाबरी मुंडेला.
कोणाला? हा, Babri_Munde. एकदम झुम घ्या.
त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला, तळागाळात कार्यकर्ते असतात, प्रत्येक नेत्याचा कार्यकर्ता असतो. प्रकाशदादांनी जसं काम केलं तसं जयसिंग भैयाने काम केलं नाही. प्रत्येक कार्यकर्ता त्यांचा पेटून उठला नव्हता. मग आम्ही बी त्यांना तसं त्यांचं नेतृत्व आहे तसं आम्हाला बी आमचं नेतृत्व आहे ना. आमच्या नेतृत्वाला आम्ही साथ देणार ना. कोणाला बी आयरा गैराला आम्ही कशी साथ देऊ?
अच्छा,
हां, आमच्या नेतृत्वाला बी आम्ही मोठं करू. ते
एका महिन्यावर विधानसभा येऊन ठेपल्यात. काय वाटतं, सध्या महायुती आहे, महाविकास आघाडी आहे, सगळी खिचडी झालेली आहे. मग माजलगाव विधानसभामध्ये जवळपास 7 उमेदवार हे रिंगणात आहेत. कोण माघार घेऊ शकतो किंवा तुमची कोणाला पसंती असेल?
आमची पसंती विकास पुरुष जयसिंगभैया सोळंके.
जयसिंगभाई सोळंके. म्हणजे ते सोळंके जे म्हणजे जे चालू आमदार होते ते. तुम्हाला एक प्रश्न विचारतो त्याच संदर्भामध्ये, प्रकाश सोळंके जे की विद्यमान आमदार आहेत किंवा मग चालू आमदार आहेत, त्यांचं या 5 वर्षाच्या टर्ममध्ये कार्यकाळ कसा वाटला?
बापू या.
तर त्याच्या त्या 10 पैकी त्यांच्या कार्याला किती गुण द्याल?
अतिशय सुंदर कार्य. 10 पैकी 10.
काय एखादं काम काय सांगाल?
कुंडलिका प्रकल्प आहे.
कुठला? या
हा, मोठमोठे प्रकल्प आहे. साळिंब्याचं जलसिंचनचं मोठा प्रोग्राम राबविला आहे, त्याची मंजुरी भेटली.
पण एकीकडे ते महायुतीमध्ये आहेत आणि त्याच महायुतीत दुसरे पण नेते इच्छुक आहेत, काय होईल वाटतं?
त्यात तिकीट फायनल आहे त्यांचं. महायुतीत काय करायचं ते मोठे लोक ठरवतील ते.
फायनल.
हा,
आपल्या गावाचा कसा प्रतिसाद राहील?
फुल प्रतिसाद राहील त्यांना. हो.
स्टॉप.
बोला बोला बोला.
गावात प्रतिष्ठित नागरिक आहेत, प्रश्न विचारतोय. माजलगाव विधानसभा त्या अंतर्गत हे गाव येत आहे, कोण आहेत आमदार सध्या चालू?
चालू आमदार कोण आहेत हे नाही सांगता येत, सांगताच येत नाही, कारण कुठलाच आमदार आमच्या गावात अजून आलेला नाही.
सांगताच येत नाही. हा, म्हणजे जो 5 वर्ष ज्यांना तुम्ही निवडून दिलं ते तुमच्या गावात अजूनही आलेले आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
एक बार आलते आलते येऊन गेले, मतदानाच्या टायमाला येते, परत 5 वर्ष येतच नाहीत.
बर बर हां,
त्यामुळे सध्या आमदार आम्हाला सांगताच येत नाही कोण होईल ती.
येतच नाही, सांगताच येत नाही. 7 जण जवळपास या ठिकाणी इच्छुक आहेत.
हो, सगळे सारखे समजतो मी, सगळे सारखे समजतो, पण त्याच्यातून पसंती आमची ओबीसी.
तुमची कोणाला पसंती असेल? हां, सगळे सारखे ओबीसीला, म्हणजे जो कोणी ओबीसी असेल त्याला.
हो.
अशा देखील काही प्रतिक्रिया या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिकांच्या आहेत. सोबत आजोबा आहेत. आजोबा, काय नाव आहे बरं?
माझं माझं गजेराम नाव आहे.
हो, बरं.
काय सांगाल, कोण यावेळेस आता 2019ला जे आमदार कोण होते निवडून, कोण आले होते?
ते मला बाकीचे विचारू नका, मला एकच विचारा, कोणचं आत्ता काय पाहिजे?
हां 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 बरं, काय काय वाटतं?
आता ओबीसीतून कुत्रे उभं राहील तरी मतदान माझं त्याला होईल,
ओबीसीतून कुत्रही उभादारी राहिलं तरी
त्यालाच मतदान होईल.
अशा देखील तीव्र प्रतिक्रिया.
मला कोणाला नाव सांगायची काय गरजच काय?
अच्छा अच्छा.
हां, आलं लक्षात? कारण कसं, ओबीसीचा माणूस आमचा कामच करतो. ओबीसीचा माणूस असा काम करतो, भाजप जे होतं घेणं कुणाचं 3-3 लाख रुपये उचल घेते, ते पोरं सोरं जाते, आम्हाला कोणी बघत नाही ती.
बरं,
आम्हाला अंगठा देणे, पैसे घेणे, खर्चिने आम्हाला मोदी सरकार.
एकदम तरुण सोबत आहेत. काय नाव आहे?
महारुद्र मुंडे.
कुणाला पसंती असणार आहे? 7 उमेदवार जवळपास रिंगणात उतरले
त्याच्यापैकी आमचे बाबूराव पोटभरे.
आणि बाबुराव पोटभरे यांना पसंती असणार आहे.
हो, कारण ते गोरगरिबासाठी कुठं रस्त्यावर उतरतात, कोणावर अन्याय झाला तर ते समोर येतात, बाकीचं कोणी येत नाही, ओबीसीचं येत नाही, कोणी हे चालू रनिंग आमदारसुद्धा कोणी रस्त्यावर येत नाहीत.
का बरं त्यांनाच?
स्वतःच्या स्वतःसाठी काम करतात. बाबूराव पोटभरे असे नेते आहेत की गोरगरीब जनतेचे रस्त्यावर येतात, कोणावर दलित असेल, ओबीसी असेल, मराठा, कोणावर अन्याय झाला त्या ठिकाणी ते उभा राहतात.
हे प्रतिष्ठित नागरिक आहेत. काय नाव आहे तुमचं?
बलभीम भगवान वडणे, चिखलबीड, राहणार वडवणी तालुका, जिल्हा बीड.
बरं बरं बरं. आता विधानसभा येतात एका महिन्यावर.
हम्म.
वार आमदारकीचं हा कार्यक्रम आपण राबवला आहे आपल्या गावामध्ये.
हम्म. हो हो
आपली कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे? BJP, Congress, Shiv Sena, इथं संपूर्ण जे पक्ष आहेत, एकीकडे महायुती आहे, सरकारमध्ये पण त्यांचेच पक्ष आहेत, सरकारच्या बाहेर पण त्यांचेच पक्ष आहेत.
हो हो.
तुमची पसंती कोणाला असणार?
आमची BJPलाच पसंती. कसं त्याने सर्व कार्य, सर्व धर्मभाव आणि सगळे सुविधा चालवलेले आहेत त्यांनी, त्याच्यामुळं BJPलाच पसंती द्यावं वाटते सर्वांनी.
बर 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 बरं.
हो.
चालू विद्यमान आमदार कोण आहेत? चालू आमदार कोण आहेत तुमचे?
चालू आमदार प्रीतमताई होते, आपले प्रकाश दादा सोळंके होते.
त्यांचं काम कसं वाटलं 5 वर्षात?
काम इकडं आलेच नाहीत ह्या 5 वर्षात.
आलेच नाही. त्याच्या आधी आलते का?
त्याच्या आधी आलते.
आलते.
हो.
अच्छा, त्यांचं एखादं काम तुमच्या गावासाठी?
गावासाठी काय आले नाही म्हणल्यावर विकासच कुठला होईल?
ठीक आहे. प्रेक्षक हो, आज आपण माजलगाव विधानसभा या विधानसभामध्ये जे की हे या साईडचं टोक आहे त्या ठिकाणी आपण आलो होतो, जिथून बालाघाटचा डोंगर स्टार्ट आहे किंवा मग बालाघाटच्या डोंगररांगाच्या कुशीत वसलेलं जे गाव आहे, जे की सर्कलचं गाव आहे, त्या सर्कलच्या या ठिकाणी गावामध्ये आपण आलेलो होतो आणि नागरिकांच्या मनात कुठल्या उमेदवाराला पसंती आहे. सध्या महायुती, महाविकास आघाडी हे संपूर्ण काही राजकीय पक्ष सत्तेत आहेत, तर काही राजकीय पक्ष त्यांचेच या ठिकाणी विरोधात आहे. त्यामुळं सर्वसामान्य मतदार राजा आहे, त्या सर्वसामान्य मतदार राजाला काय वाटतं किंवा मग त्यांच्या मनात काय आहे, या माजलगाव विधानसभा या ठिकाणी वारा आमदारकीचं या पार्ट 1 या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. आणि या कार्यक्रमामध्ये जनतेचं काय म्हणणं आहे हे आपण या ठिकाणी पाहिलं आहे. वेळोवेळी तुम्हाला मी अशा अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास या ठिकाणी थांबतोय. कॅमेरा पर्सन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्तासाठी वडवणी येथून बीड.